प्रश्न पहा, भारताच्या 2024च्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून कोणाला निमंत्रण केले आहे? Abdel Fattah El Sisi, Joe Biden, Cyril Ramaphosa आणि यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, जो बायडन. ठीक आहे, पुढील प्रश्न पहा, राज्य निवडणूक आयोगाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? महेश काकानी, रमेश काकानी, सुरेश काकानी आणि उमेश कुलकर्णी. याचं योग्य उत्तर असणार आहे सुरेश काकानी, ऑप्शन क्रमांक 3. पुढील प्रश्न पहा, AI सुरक्षा शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित केली आहे? भारत, जपान, USA आणि UK. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, UKमुळे. ठीक आहे, सॉरी UKमध्ये. पुढील प्रश्न पहा, इन्फोसिस पुरस्कार 2023मध्ये भौतिकशास्त्र क्षेत्रातील पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? सलमान रशदी, मुकुंद थट्टाई, विहान तल्ल्या, दीपेश नंदा. आणि याचं योग्य उत्तर मुकुंद ठट्टा, ऑप्शन क्रमांक 2. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा आजचा शेवटचा प्रश्न होता. डेली आपण मॉर्निंगला 7 AMला व्हिडिओ घेऊन येत असतो. विद्यार्थी मित्रांनो, डेली व्हिडिओ बघत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. क्रिसालियास कथा संग्रहासाठी अनुजा व्हर्गीस यांना कोणत्या देशाचा गव्हर्नर जनरल लिटररी अवॉर्ड मिळाला आहे? श्रीलंका, कॅनडा, अमेरिका आणि इंग्लंड. तर याचं करेक्ट उत्तर असणार कॅनडा, ऑप्शन क्रमांक 2. पुढील प्रश्न पहा, माजी क्रिकेटपटू सौरव गांगुली कोणत्या राज्याचा ब्रँड अँबॅसिडर बनलेले आहे? महाराष्ट्र, हरियाणा, पश्चिम बंगाल आणि उत्तर प्रदेश. तर याचं योग्य उत्तर असणार आहे पश्चिम बंगाल. पुढील
2023च्या 37व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र राज्याने किती पदके जिंकली आहे? पहिलं ऑप्शन आहे 188, दुसरं ऑप्शन आहे 228, तिसरं ऑप्शन आहे 88, चौथं ऑप्शन आहे 150. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, 228 पदके.
पुढील प्रश्न बघा, नुकतेच 27 वर्षाच्या सेवेनंतर कोणते तटरक्षक जहाज निवृत्ती करण्यात आले आहे? पहिला आहे संग्राम, दुसरा आहे सजग, तिसरा आहे समर, तिसरा आहे सचेत. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3 समर. पुढील प्रश्न बघा, 2023च्या 37वा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा कोणत्या राज्यात आयोजित केल्या होत्या? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तर प्रदेश, तिसरा आहे गोवा, चौथा आहे हरियाणा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 गोवा.